नमस्कार मंडळी, मी प्रिया, प्रीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आज बघणार आहे भरलेला दोडका, ती पण सिंपल सोपी रेसिपी आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जाईल. सकाळच्या डब्याला तर परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि कोणीही बनवू शकतं. बायको जर माहेरी गेली असेल तर एक नंबर ही रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये लसूण, आलं, जिरंचा ठेचा टाकलेला आहे. यामध्ये ऑल इन वन वाटण आहे, याचं मी तुम्हाला लिंक खाली देणारच आहे. ते मिक्स करून घेतलेले आहे, बघू शकता इथे. आणि दोडका आहे त्याचे काप करून घ्यायचे आहेत छोट्या आकारामध्ये. आणि तुम्ही हवा असेल तर शिरा काढल्या तरी चालतील. मी बघा ते छोट्या आकारात शिरा काढून घेतलेल्या आहेत. पटकन असं पाण्यामध्ये स्वच्छ दोडका धुवून घेतलेला आहे आणि त्याला 4 असं कट मारून घेतलेलं आहे, बघू शकता, जेणेकरून आपण त्यामध्ये सारण भरता येईल. तुम्हाला मी सारण भरायला शिकवते. कवळा दोडका असेल तर सारण भरता येणार नाही, कारण ते लगेच मोडतो. थोडासा जाड असा जर दिसला तर दोडका वापरा तिथे. आणि बघा सारण त्यामध्ये बरोबर बसतं. अशा पद्धतीने दोडके भरून ठेवलेले आहेत. आणि कढईमध्ये पण मगाचं जे सारण टाकलं होतं ते चांगलं भाजलेलं आहे. यामध्ये मी आता दोडके टाकून घेतलेले भरलेले सगळे असे. आणि वरून थोडासा तो मसाला जे केलता तो मसाला यामध्ये टाकायचा आहे आपल्याला, बघू शकता इथे. आणि चांगलं तेलामध्ये जरा भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो गॅस कमीच असावा, कमी गॅसवर भाजीला टेस्ट वेगळीच येते आणि काही करपत नाही आहे. आणि त्यानंतर साधारण एक वाटीभर पाणी आहे ते यामध्ये घातलेलं आहे, बघू शकता इथे. आणि लगेच उकळी आलेले आहे. कोमट पाण्याचा वापर करा, लगेच उकळी येते भाजीला आणि भाजीची टेस्ट आणि भाजीचा कलर खूप छान येतो. अशा पद्धतीनं भाजीला उकळी आल्यानंतर गॅस हा कमी करून ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून अगदी 2 मिनटंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि वरून थोडीशी कसुरी मेथी पण टाकलेली असेल तर कसुरी मेथी, अदरवाईज तुम्ही तिथं कोथिंबीरचा वापर जरी केला तरी बघा. आणि 2 मिनिटानंतर अशी छान अशी उकळी आलेली आहे. कट बघा भाजी किती छान आलेला आहे आणि भाजी पण घट्ट झालेली आहे. आणि डब्यामध्ये तर परफेक्ट रेसिपी आहे ही.